तुम्ही खासदार होते, तरी विकास झाला नाही त्या आदिवासींचा.
बिलकुल. असं आहे, तुमच्या माहिती सांगतो आता,
मग अशा का म्हणता तुम्ही?
एका परिवाराला नेते साहेब, एका परिवाराला ॲम्ब्युलन्स न मिळाल्यामुळे दोन्ही मुलांचे मृत्यू झाले आणि त्यांना आपल्या दोन्ही नवरा
मला तुम्ही विचारलं म्हणून सांगतो एक मिनिट.
ते गरोदर महिला ती बिचारी
बायकोला खांद्यावर घेऊन
नाही नाही आता हे फार
जाते.
जाऊन त्यांना आपलं हे करावं लागलं.
कमी, अशा अशा घटना कमी असेल, पण यांचा मी प्रश्न सांगतो.
एवढी परिस्थिती आजही गडचिरोली जिल्ह्यात आहे.
यांचं म्हणणं असं आहे की आम्ही आदिवासी भागात फिरलो आणि अजूनही त्या ठिकाणचा विकास झाला नाही. हे खरं आहे. असं आहे, पन्नास साठ वर्ष या देशामध्ये ज्यांचं सरकार होतं, काँग्रेसचं सरकार, त्यांनी आमच्या जिल्ह्याकडे लक्षच दिलं नाही. तुमच्या माहिती सांगतो, मी खासदार झाल्यावर, मी दोन टर्म खासदार, दहा वर्ष खासदार होतो, दोन टर्म आमदार पण होतो, लक्षात घ्या.
दहा वर्ष होते. हो.
दोन टर्म खासदार आणि दोन टर्म आमदार असताना मी जिल्ह्यातले महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवले, केंद्राच्या माध्यमातून, राज्याच्या माध्यमातून. माझ्या प्रयत्नामुळे लक्षात घ्या, रेल्वे लाईन आली, तीन रेल्वे लाईन, एक वडसा गडचिरोली, नागभीड नागपूर आणि एक गडचिरोली टू व्हाय धानोरा भानुप्रतापपूर छत्तीसगड. दोन रेल्वेचं काम सुरू झालेलं आहे, एकाचं सर्वे झालेलं आहे आणि परत तिथंच थांबलो नाही, ते गडचिरोली टू, लक्षात घ्या, गडचिरोली टू व्हाय चामोर्शी आष्टी आलापल्ली सिरोंचा मंचेरियल आदिलाबाद याचं संरक्षण, ब्रॉडगेज संरक्षण केलेलं आहे. त्याचंही काम येणाऱ्या काळात होणार, लक्षात घ्या.
आदिवासी विद्यार्थ्यांचं काय? जे तिथे आदिवासी
तर आता मी
आरोग्याच्या
विद्यार्थी
मी सांगतो ना, एक एक सांगतो
संदर्भात काय?
आरोग्याची समस्या आहे, शिक्षणाची समस्या आहे, कुपोषण आहे तुमच्या क्षेत्रामध्ये.
आता, लक्षात. मी ते मी तेच सांगत आहे, मी ऐकून घ्या जरा, माझं ते ऐकून घ्या आता तुम्ही.
दहा वर्ष दहा खासदार आले तुम्ही.
अरे ते तेच सांगतोय ना मी.
हा.
आता तुम्हाला एका दमानं विकास नाही दिसणार. मी जे प्रश्न सोडवले तुम्हाला सांगतो, जिल्ह्याच्या विकासाला चालना देणारे प्रश्न आहेत. दोन अडीच वर्षात तुम्हाला गडचिरोली बदललेली दिसेल. तुम्ही नागपूर आहे की पुणे आहे की मुंबई ओळखू शकणार नाही. एवढे महत्वाचे प्रश्न मी त्या ठिकाणी सोडवले आहेत, ते सांगतोय मी. रेल्वे लाईन मी साडे चौदा हजार करोडचे मी कामं केंद्राकडून खिचून आणले, साडे चौदा हजार करोड, ज्यामध्ये मोठमोठ्या रस्त्याचे काम आहेत, पुलाचे काम आहेत, नॅशनल हायवेचे काम आहेत. आता Gadchiroli to Chhattisgarh, Gadchiroli to Chandrapur, Gadchiroli to Nagpur, Gadchiroli to via Wadsa Gondia, Gadchiroli to direct Sironcha Adilabad हे नॅशनल हायवे आपण मंजूर करून घेतलेले आहे. त्या अनेक अनेकांचे कामं चालू आहे. फॉरेस्टची अडचण होती, फॉरेस्टची अडचण सुद्धा आम्ही दूर केलेली आहे. फॉरेस्टची कुठे अडचण नाही, सर्व कामं, मोठे रस्त्याचे कामं, पुलाचे कामं, नॅशनल हायवेचे कामं सुरू झालेले आहेत. एवढंच नाही तर आपण एअरपोर्ट त्या ठिकाणी मंजूर केलं. एअरपोर्ट समजलं का? एअरपोर्टचं काम चालू आहे. एकोणीसशे खरं म्हणजे ट्रान्सपोर्टेशन त्या ठिकाणी नव्हतं गडचिरोलीमध्ये. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सेव्हन्टी एट पर्सेंट फॉरेस्ट आहे.
ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात खनिज संपदा आहे. ग्रेनाइट, डोलोमाइट, हिरा, पन्ना, मॅग्नीज, कोयला, सोना.
अदानी अंबानीची नजर आहे त्याच्यावर,
ऐकून घ्या, ते आहे, त्यांनी घेतलं आता लीजवर. पण एकोणीसशे मी सांगतो आहे एकोणीसशे सत्तावीस मध्ये जमशेद टाटा येऊन गेले गडचिरोलीमध्ये.
जंगल काटत आहे,
त्यांना वाटलं की एटापल्ली तालुक्यातील सुरजागडला लोह खूप आहे. तो तिथं आला. आल्यानंतर सुरजागडला गेला एटापल्ली तालुक्यातलं, त्यांनी तो खूप खुश झाला आणि खुश झाल्यावर त्याला वाटलं की इथं आपण मोठा आपण प्रकल्प उभू शकतो, लोह प्रकल्प उभारू शकतो. पण जेव्हा परत आला बाय कारणी, पण त्याला गड्डे, रस्ते बरोबर नाही, गड्डे पडलेले, पुलं तुटलेले, इथं रेल्वे लाईन नाही. त्यामुळे त्याला वाटलं की मी जर इथं प्रकल्प टाकला तर परवडणारच नाही मला. त्यामुळे ते जमशेद टाटा ते जमशेदला गेले आणि तिथं त्यांनी प्रकल्प उभारला. अदरवाईज आमच्या जिल्ह्यामध्ये असतं. पण आता सांगतो तुम्हाला, माझ्या प्रयत्नामुळे रेल्वे लाईन झाली आहे, नॅशनल हायवे झालेले आहे, मोठमोठ्या रस्त्याचे काम आहे, ट्रान्सपोर्टेशन झालेलं आहे. दोन अडीच वर्षात हे सर्व पूर्ण होईल. आणि हे जर झालं, मोठ्या प्रमाणात खनिज संपदा, याच्यावर शेकडो उद्योग होऊ शकतात, कारखाने होऊ शकतात. ते आता त्या ठिकाणी कारखाने होणार आहे. इव्हन एअरपोर्टची सुद्धा निर्मिती तिथं केली, एअरपोर्टचं काम चालू आहे.
मग चुकलं कुठं की नेते साहेबांना लोकसभेमध्ये पराभवाचा सामना करावा लागला?
नेते साहेब, नेते साहेब, या तुमच्या प्रश्नाला मग भाऊचा प्रश्न तुम्ही द्या.
असं आहे, चुकलं म्हणजे काय,
पण नेते साहेब ऐका ना, तुमच्या प्रश्न
चुकलं कुठं बा पराभवाचा सामना करावा लागला नेते साहेबांना?
माणूस काय जन्मा जन्मापासूनच काही अनेक लोक येतात. आता
जंगल कटाई जंगल कटाई होत आहे, वन्यजीव वन्यजीव तिथून म्हणजे
नेते साहेब, नेते साहेब
तस्करी,
वसाहतीमध्ये पलायन करत आहेत. तुम्ही वन्यजीवांकडे लक्ष देत नाही, जंगलाकडे नाही ना, फक्त इंडस्ट्रियल तयार टाक करत आहात.
नाही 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 अरे बाबा, सगळ्याच गोष्टी कराल
अदानी अंदानीचा फायदा करत आहे.
मग मग अदानी अंबानींचाच फायदा करत आहात ना तुम्ही, अतिक्रमण करतायत ना.
कधी तुम्ही, कोण वन्यजीवाचाच विषय आहे का तिथे? अदानी अंबानीचा फायदा नाहीच करणार तिथे. बघा, तिथे तुमच्या माहिती सांगतो, मी जेव्हा खासदार झालो काँग्रेसच्या काळात त्या ठिकाणी पाच, हे तर जमशेद जमशेदजी टाटाचं मी उदाहरण सांगितलं, त्याच्यानंतर त्याच्या त्याच्या हे सांगतो मी, तिथे लोह प्रकल्प आता उभा झालेला आहे. लक्षात घ्या, पाच कंपन्याला काँग्रेसच्या काळात लीजवर जागा दिली होती. लीजवर म्हणजे फक्त उत्खनन करून घेऊन जाणं. त्या पाच कंपन्यापैकी एकाच कंपनीनं काम त्या ठिकाणी सुरू केलं होतं, म्हणजे का एकाच कंपनी, तर तर त्या कंपनीनं सु काम सुरू केलं, लाईट मेटल्स अँड एनर्जी या कंपनीनं. पण काय झाले आतमध्ये तुम्हालाही माहीत आहे, नक्षलवाद चळवळ आहे, त्यांचे दोन लोक मारले गेले. त्यामुळे बारा वर्ष ते काम बंद होतं लोहखनिजाचं. तो स्वतः मालक माझ्याकडे आला, मी जेव्हा खासदार झाल्यावर, आणि मला म्हटलं की साहेब मला मदत करा. मी त्याला एकाच अटीवर मदत करतो म्हणून सांगितलं.
एक एक अटी पे मैं आपको मदद करता हूँ, यदि वहां पे तुम प्रोजेक्ट खड़ा करते होंगे तो. मग त्यानं शंभर एकर जागा घेतली कोनसरीला, लक्षात घ्या. त्यानंतर आम्ही बैठक लावली, राजनाथ सिंगकडे त्या गृहमंत्री होते आणि त्यांना प्रोटेक्शन दिलं. आज तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी वीस हजार कोटीचा प्रोजेक्ट तयार होत आहे कोनसरीला, वीस हजार इंटिग्रेटेड प्लॅन, देशात नाही असं चांगलं स्टील प्लॅन्ट होत आहे. म्हणजे जवळजवळ वीस ते पंचवीस हजार लोक बेरोजगार होऊन त्या ठिकाणी लागतील. हे महत्वाचं मी काम केलेलं आहे, लक्षात घ्या.
नाही, जंगल वाचवण्यासाठी काय केलं?
जंगल वाचवण्यासाठी कायदा आहे, लक्षात घ्या. वन कायदा आहे, वन कायद्यासाठी अधिकारी आहे,
पालकमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब आहेत.
सुधीर भाऊ मुनगंटीवार आहे, आणि पालकमंत्री देवेंद्र आहे, सुधीर मुनगंटीवार वनमंत्री आहे.
हां, मग
दोघांचंही लक्ष आमच्या जिल्ह्याकडे आहे.
दोघांचं लक्ष जिल्ह्याकडे नाही, दोघांचं लक्ष वन्यजीव सफा करून जंगल काटण्याकडे आहे.
ठीक आहे, आता तुमचं मत आहे, मी क्रॉस नाही करणार तुमच्या, तुम्ही म्हणता असं.
नेते नेते साहेब, लोकांना रोजगारी नाही.
अहो, अदानी अंबानी येत आहे ना,
एक मिनिट.
अरे येऊ द्या ना आता, मला सांगा अदानी अंबानी येते म्हणजे काय?
वन्यजीव महत्वाचे नाही का?
आले तर काय अडचण आहे? ते उद्योग टाकतील ना, काय अडचण आहे?
खनिज संपत्तीकडे लक्ष आहे,
तेच नाही, अनेक कंपन्या येत आहे. मी तुम्हाला सांगतो की एवढी खनसंपदा त्या ठिकाणी शेकडो उद्योगधंदे होऊ शकतात, कारखाने होऊ शकतात.
मग लक्ष कोणाचे आहे तिकडे?
अरे आमचं सरकारचं आहे ना.
तुमच्या लोकांचंच लक्ष आहे ना.
मी जे महत्वाचे प्रश्न सोडले तेच तर सांगतोय, तुम्ही ऐकून नाही घेत.
भीमराव, आर्ग्युमेंट नहीं ना.
येणाऱ्या काळात लक्षात घ्या, जे मी सांगतो ते ऐकत नाही तुम्ही, माझ्या आर्ग्युमेंट करा.
नाही, सत्य कधी कधी बोलण्यासाठी.
आर्ग्युमेंट शेवटी करा. हे पहा, पहिले माझी प्रेस चालू आहे, ऐकून घ्या.
बोला
तुम्ही प्रेसवर आर्ग्युमेंटच करता, बोलू देत नाही.
बोला.
मी जे महत्वाचे प्रश्न लक्षात घ्या. त्यानंतर त्या ठिकाणी वैनगंगावर बॅरेजेस पाच मंजूर केलेले आहेत. बॅरेजेस म्हणजे पूर्ण शेतकऱ्यांना पाणी मिळेल, शंभर टक्के शेतकऱ्याला पाणी मिळेल म्हणून मी आमदार असताना लक्षात पाच बॅरेजेस मंजूर केले. त्यापैकी एक चिचडोहचा पूर्ण झालेला आहे, कोटगलचा होत आहे, तीन थोड्या थोड्यासाठी अडलेले आहे. हे पाचही बंधारे जर पूर्ण झाले तर त्या जिल्ह्यातील शंभर टक्के शेतकऱ्याला पाणी मिळेल, शेतकरी सुजलाम सुफलाम होईल. हाही महत्वाचा प्रश्न मी मार्गी लावला, लक्षात घ्या. एवढंच नाही तर एकलव्य विद्यालय आदिवासी विद्यार्थ्यांसाठी नवोदय विद्यालयाप्रमाणे एकलव्य विद्यालय, चार एकलव्य विद्यालय मंजूर केले त्या ठिकाणी. केंद्रीय विद्यालय नवोदय केंद्रीय विद्यालय पण मंजूर केले, त्याचंही काम सुरू आहे त्या ठिकाणी, लक्षात घ्या. अच्छा, त्या ठिकाणी पण गोंडवाना विद्यापीठ निर्माण, सुधीर भाऊ आणि मी दोघांनी आम्ही जेव्हा आमदार होतो तीन जिल्हा मिळून गोंडवाना विद्यापीठ मंजूर केलं. आता तीन जिल्ह्या मिळून गोंडवाना विद्यापीठाचं काम तिथं चालू आहे, विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतात. त्या ठिकाणी कृषी महाविद्यालय आपण त्या ठिकाणी मंजूर केलं. मी हे सर्व जे प्रश्न मी सांगतो आहे त्या जिल्ह्याच्या विकासाला चालना देणारे हे प्रश्न आहेत. तुम्हाला आता दिसत नाही, पण दोन अडीच वर्षामध्ये मी ते पहिल्यांदा सांगितलं, मुंबई आहे की पुणे आहे की गडचिरोली ओळखू शकणार नाही, एवढं चांगलं जिल्हा, विकसित जिल्हा म्हणून तुम्हाला नावलौकिक येईल गडचिरोली जिल्हा. हे मी सांगतो. मी हे एवढे महत्वाचे प्रश्न मी मागितले. मी जरी खासदार न, खासदार म्हणजे काय तर नेहमी करताच निवडून येते असं नाही आहे. मी दोन टर्म आमदार, दोन टर्म खासदार खूप होतो.
आताही मला काही अडचण नाही आहे. केंद्रात सरकार आहे, राज्यातही सरकार होतं, येणार आहे. त्यामुळे मी राष्ट्रीय महामंत्री, एस टी मोर्चाचा राष्ट्रीय महामंत्री आहे. आपण केंद्राकडून कामं करून घ्या घेता येतं, राज्याकडून काम करून घेता येतं आणि त्यामुळे जिल्ह्याचा विकास होईल, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही.
साहेब, आम्ही आतमधल्या चंद्रपूरच्या हायवे रोडवर आम्ही फिरलेलो आहोत.
एक मिनिट, तिलक तिलक एक एक तिलक एक.
सरांना.
कुलस्ते साहेब, खासदार कुलस्ते साहेब आमचे गडचिरोली आणि चंद्रपूर दोन जिल्ह्याचे प्रभारी आहे. सात वेळा खासदार म्हणून आलेले आहेत. चार वेळा राष्ट्रीय S T Morcha, Bharatiya Janata party S T Morcha जे आहे केंद्रामध्ये, त्याचे चार वेळा खा हे होते, अध्यक्ष होते. त्यांच्यासोबत महामंत्री म्हणून मी काम केलेलं आहे. आता भारत सरकारमध्ये संसदीय एस सी एस टी पहचानते ना, त्यांचे ते चेअरमन आहे.
उनको पहचानते ना, भुट्टा खाने वाला वीडियो बहुत फेमस हुआ उनका.
मी त्यांना विनंती करतो, कुलस्ते साहेबांना विनंती करतो, वो आप सभी को मार्गदर्शन करें.
भुट्टा खाने वाला, आपका भुट्टा खाने वाला वीडियो. हाँ.
सभी प्रेस के मित्रों, अभी विस्तार से हमारे माजी खासदार अशोक जी ने महाराष्ट्र के परिप्रेक्ष्य में विशेषकर विदर्भ महाराष्ट्र सरकार और केंद्र सरकार, ये दोनों सरकारों के बारे में जो विशेषकर जो अचीवमेंट्स हैं उसके बारे में काफ़ी विस्तार से आपने चर्चा किया है। मैं दो बातें तीन बातें कहना चाहता हूं कि वास्तव में पूरे देश में भारतीय जनता पार्टी की सरकार आने के बाद विशेष तौर से अटल जी, जब पहली बार अटल जी की सरकार बनी उस समय ट्राइबल मंत्रालय जो हमारा सामाजिक न्याय मंत्रालय होता था उससे बाइफर्केट होने के बाद ट्राइबल मंत्रालय निन्यानवे में हुआ, अटल जी की सरकार बनी। पहली बार मंत्री के नाते में अटल जी की सरकार में जब ये ट्राइबल मिनिस्ट्री बनी तो वो काम भी मेरे पास आया। मैं आपको केवल याद दिलाना चाहता हूँ, पहला ग्रांट जो हमको कुल मिलाकर के जब हमारा बाइफर्केशन हुआ उस समय हमको पाँच सौ करोड़, केवल पाँच सौ करोड़ रुपए उस समय का जो बजट था। पर आप देखिए देश में अभी हम दो दिन पहले भगवान बिरसा मुंडा जी का जयंती हमने मनाया। गौरव दिवस के रूप में पिछले वर्षों में प्रधानमंत्री जी ने इस पूरे देश में इस जयंती को मनाने का एक संकल्प हमने एक सौ पचासवीं जयंती हमने मनाया और इन एक सौ पचासवीं जयंती के उपलक्ष्य में प्रधानमंत्री जी ने दो ऐसे प्रमुख है, शंकर साय रघुनाथ साय का एक म्यूजियम और एक छिंदवाड़ा में, दो म्यूजियम पूरे देश में और अलग अलग हमने कुछ काम ऐसे किए हैं। पिछले समय जो जन्म स्थान है भगवान बिरसा मुंडा का, उलियाती, वहाँ एक भव्य स्मारक रानी दुर्गावती का एक राष्ट्रीय स्तर का स्मारक बनाने का फैसला हमने किया है। वो हंड्रेड करोड़ रुपए उस पर हम खर्च कर रहे हैं। डॉक्टर भीमराव अंबेडकर, मऊ में, मध्य प्रदेश में उनका जन्म हुआ और मुझे उनके जन्म स्थान पे जाने का, काम करने का अवसर मुझे नब्बे में मिला, उन्नीस सौ नब्बे में। डॉक्टर साहब के बारे में, भीमराव अंबेडकर के बारे में।